रे, चरणी ठेवी तो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
निलेशजी, नमस्कार. सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण जो घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्वप्रथम मी सर्व खारघरच्या रहिवाशांना गणपती बाप्पाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. सन्माननीय आमदार श्री प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा खारघरमध्ये आणि माझ्या प्रभागामध्ये, ज्या प्रभागामध्ये सेक्टर 2, 8, 10, कोपरागाव, 15, 16, 17, 18 असे सेक्टर येतात, या प्रभागामध्ये घरगुती गणपती बाप्पाची सजावटची स्पर्धा या ठिकाणी पहिल्यांदा आम्ही आयोजित केलेली आहे. मी माझ्या नागरिकांना आव्हान करेल की आपण सगळेजण बाप्पाला आनंदामध्ये घरामध्ये आणत असतात आणि आणताना याची सुंदर अशी सजावट करत असतात. याच सजावटीचा एक फोटो ऑनलाईन जे आम्ही QR code दिले आहे त्यामध्ये आपण अपलोड करावे, आपला फॉर्म भरावा आणि आमच्याकडे पाठवावे. आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी पारितोषिक ठेवण्यात आलेलं आहे. सगळ्यांना सर्टिफिकेट देण्यात येणार आहे, जे जे पार्टिसिपेट होणार आहे. आणि प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक पण या ठिकाणी 5,000, 3,000, 2,000, 1,000 असे विविध पारितोषिक सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठेवण्यात आलेले आहे. माझं सगळ्यांना आव्हान असेल की बाप्पांचा एक फोटो, चांगला सजावटीचा एक फोटो काढून अपलोड करावं आणि या स्पर्धेत भाग घ्यावं. नक्कीच आपल्या सगळ्यांना बाप्पा पावेल अशी इच्छा ज्यांनी मी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
चरणी ठेवी तो माथा.
देखो, पूजा भी हो गया, पूजा भी हो गया, अच्छा वो भी हो गया. बढ़िया, देखो आपके हाथ से पूजा हुआ और अपने.